आगामी पावसाळ्याच्या अनुषंगाने शहरातील नालेसफाईवर महापालिका प्रशासनाने भर दिला असून अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी काही दिवसापूर्वी नालेसफाईच्या कामाची पाहणी केली होती. अनेक नागरिकांनी नाल्यावर अतिक्रमण करून घरे बांधली आहेत, त्यामुळे नैसर्गिक नाले निमुळते आणि छोटे काही ठिकाणी बंद झाले होते. तर पावसाळ्यात या ठिकाणी नाल्यातून पूर्ण क्षमतेने पाण्याचा निचरा होत नसल्याने बॅकवॉटरचा परिणाम होऊन खाजा बस्ती, समतानगर, गंगानगर परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होत होती. त्यानुसार आयुक्त शुभम गुप्ता यांनी ख्वाजा वसाहत या ठिकाणी पाहणी केली असता या ठिकाणी नाल्यावर अतिक्रमण असल्याचे दिसून आले. त्यावेळी तातडीने ते अतिक्रमण हटवण्याचे आदेश आयुक्त गुप्ता यांनी दिल्यानंतर काही तासातच ख्वाजा वसाहत येथील नाल्यावर अतिक्रमण महापालिकेच्या पथकाने पाडले. अतिक्रमण केलेल्या अनेक नागरिकांना सदरची अतिक्रमणे स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा जेसीबीच्या साहाय्याने सदरची अतिक्रमणे महापालिका काढणार असल्याच्या नोटिसा महापालिकेने देण्यात दिल्या आहेत.